सोलापूरातील "पुष्पा इम्पॉसिबल" झाली 20 वर्षांनी दहावी उत्तीर्ण, आई आणि मुलगी एकाच वेळी उत्तीर्ण. Sara News Networkची टीम सोलापूरातील "पुष्पा इम्पॉसिबल" यांच्या घरी पोहोचली. सोलापुरातील युनियन बँकेत साफसफाई काम करणारी आई आणि आईसोबत एका 8 बाय 10 खोलीत राहणारी मुलगी एकाच वेळी दहावी उत्तीर्ण झाल्याची सकारात्मक घटना सोलापुरात घडली. आई अंचिका भीमाशंकर कानकुर्ती, वय 34, राहणार घोंगडे वस्ती, माहेरचे आडनाव, हिला दहावीत 40.80% तर मुलगी श्रुती महेश बंडी हिला दहावीत 47.80% गुण मिळाले. विशेष म्हणजे त्यांच्या परिवारात दहावी उत्तीर्ण होणारे हे पहिलेच सदस्य आहेत. घोंगडे वस्तीतील छोट्याशा भाड्याच्या घरात अंबिका आपल्या मुलीसोबत राहते. नवरा घर सोडून गेल्याने घरची जबाबदारी तिच्यावर आहे. अंचिका यांनी रामकृष्ण परत बेत शाळेतून तर श्रुती पुल्ली कन्या प्रशालेतून दहावीची परीक्षा दिली आहे. दोघेही आता कॉमर्सला प्रवेश घेणार आहेत. यशानंतर काय म्हणाली आई? अधिक माहिती देताना आई अंबिका म्हणाली, कुंभार चेसेतील एका राष्ट्रीयकृत बँकेत सकाळी साफसफाई करते, त्यानंतर एका घरी साफसफाई, त्यानंतर उरलेल्या वेळेत घरी इस्त्री काम करते. मला माझ्या घरच्या परिस्थितीमुळे शालेय शिक्षण पूर्ण करता आले नाही. घरात एकूण चार बहिणी असल्याने सर्वांचे लग्न लवकर झाले. माझे शालेय शिक्षण अर्धवट राहिले. मुलगी जशी मोठी होत होती तशी माझ्यातील शिक्षणाची इच्छा वाढत राहिली. त्यामुळे मुलगी दहावीत आल्यानंतर मी दहावी परीक्षा देण्याचा संकल्प केला. त्यानुसार रात्र प्रशालेत दहावीत प्रवेश घेतला. यात मुलीकडून मोठी मदत झाली. एकत्र अभ्यास आणि एकाच केंद्रावर परीक्षा. दोघींचे परीक्षा केंद्र शिवाजी नाईट हायस्कूल या ठिकाणी होते. त्यामुळे परीक्षेला जाताना दोघीही मिळून जायचे. रात्री उशिरापर्यंत दोघी मिळून अभ्यास करायचे. अभ्यास करताना काही अडचणी आल्यास दोघी एकमेकींशी चर्चा करायच्या. आई अंचिका ही रात्र महाविद्यालयात 11वीला प्रवेश घेणार आहे. ती ज्या बँकेत साफसफाई करते त्या बँकेत तिला चांगल्या पदावर काम करायचे आहे. सोबत मुलीलाही भरपूर शिकवायचे आहे, असा संकल्प त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार सर.
Sara News Networkमध्ये तुमचं स्वागत आहे. नुकताच काल दहावीचा रिझल्ट लागला आणि महाराष्ट्राची इम्पॉसिबल आहे फेमस. आता तुम्ही सोलापूरचे इम्पॉसिबल, अंबिका इम्पॉसिबल म्हणून प्रसिद्ध झाला. तर तुम्ही ह्यासाठी काय काय मेहनत घेतली आणि तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
सर, मला आज आज मला खूप अभिमान वाटते की मी आणि माझी मुलगी दहावी पास झाल्याबद्दल.
त्याबद्दल 2 मिनिटं बोला.
कारण मला खूप अडचणी आल्यात, एवढ्या अडचणी आल्यात की मला काम केल्याशिवाय यश नव्हतं. कामाशिवाय घरात तिघं मुलांना सांभाळायचं, भाड्याचं घर आणि मला कामाला जाऊन पेपर द्यायचं होतं सर. एवढं की मला बँकेत मी कामाला आहे, साफसफाई करते सर मी.
साफसफाई करून आणि सकाळच्या म्हणजे पेपरच्या टायमाला मला त्यांनी सुट्टी नाही दिल्याबद्दल ना मी सकाळी बँक करून आणि मी आणि माझी मुलगी एकच शाळेत माझा नंबर आलेलं होतं. मला ती पण मदत केली आणि मी तिला मदत केली. आम्ही दोघं मिळून सकाळी पटकन उठून 3 वाजता उठून अभ्यास ते करून ते तिथं साफसफाई करून मी पेपर द्यायला गेले सर.
ह्या वयामध्ये तुम्हाला दहावी पास परीक्षा द्यावी असं का वाटलं?
मला आवड होती सर करायची. मला खूप आवड होती शिक्षणाची. माझ्या आई वडिलांचं परिस्थिती नव्हतं त्यावेळेस. आता मला म्हणजे इच्छुक माझ्या मुलगी सपोर्ट दिली की मम्मी तू शिकू शकते, नाईट शाळा आहे म्हणून. नाईट शाळेत मला रामकृष्ण बेत रात्र शाळा आहे, त्यात मला प्रवेश घेतले. 9वीत घेतले होते, 2 वर्ष झालं सर. आता 10वी माझी मुलगी आणि मी एकदम एकच शाळेत आले.
शाळेचं काय सहकार्य तुम्हाला यासाठी?
शाळेकडनं खूप सहकार्य भेटले. वह्या, पुस्तकं, अपेक्षित सगळे त्यांच्याकडनं मला म्हणजे फ्री दिले सर.
आता पुढील शिक्षणाबद्दल काय?
सर मला 12वीपर्यंत करायचंय.
12वी.
हो, करायचंय सर. कारण मला हे पोस्ट म्हणजे काहीतरी शिकून पुढे मला काहीतरी माझ्या लेकरांसाठी करायचंय. ह्याच्यावरनं तर मला पुढे माझी मुलं होऊ शकत नाही ना, घर चालू शकत नाही.
ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार.
Thank you sir.